आयझॅक न्यूटन हे जगप्रसिद्ध इंग्रज वैज्ञानिक, गणितज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ होते, ज्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रात अभूतपूर्व क्रांती घडवून आणली. त्यांचा जन्म पंचवीस डिसेंबर सोळाशे बेचाळीस रोजी इंग्लंडमधील वुल्सथॉर्प बाय कोल्स्टरवर्थ या गावात झाला. त्यांचे वडील त्याच्या जन्माआधीच मरण पावले होते आणि आईने पुन्हा लग्न केले, त्यामुळे न्यूटन यांचे संगोपन त्यांच्या आजीने केले. त्यांना लहानपणापासून अभ्यासाची गोडी होती आणि ते यांत्रिक वस्तू तयार करण्यात खूपच कुशल होते. त्यांनी प्राथमिक शिक्षण ग्रँथम येथील किंग्ज स्कूलमधून घेतले आणि नंतर सोळाशे एकसष्टमध्ये ट्रिनिटी कॉलेज केम्ब्रिजमध्ये प्रवेश घेतला. सोळाशे पासष्टमध्ये प्लेगच्या साथीमुळे कॉलेज बंद झालं आणि त्यांना घरी परतावं लागलं. याच काळात त्यांनी गुरुत्वाकर्षण, प्रकाशशास्त्र आणि गणित यामध्ये महत्त्वपूर्ण शोध लावले. असं सांगितलं जातं की एकदा ते झाडाखाली बसले असताना त्यांच्या डोक्यावर सफरचंद पडलं आणि त्यातून त्यांनी गुरुत्वाकर्षणाच्या संकल्पनेवर विचार सुरू केला. त्यांनी गतिनियम, तीन नियम, सार्वत्रिक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला आणि गणितात कॅल्क्युलस या महत्त्वाच्या शाखेचा पाया घातला. प्रकाशशास्त्रात त्यांनी सिद्ध केलं की पांढरा प्रकाश हा विविध रंगांच्या एकत्रित मिश्रणामुळे बनलेला असतो आणि त्यांनी आरसात्मक दुर्बिणीची निर्मिती केली. सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी फिलॉसॉफी नॅचरॅलिस प्रिन्सिपिया मेथेमेटिका ही प्रसिद्ध पुस्तक प्रकाशित केली, ज्यामध्ये त्यांनी गुरुत्वाकर्षण व गती नियम यांचे स्पष्टीकरण दिले. हे पुस्तक विज्ञानाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. सतराशे पाचमध्ये इंग्लंडच्या राणीने त्यांना सर हा किताब दिला. ते रॉयल सोसायटीचे अध्यक्ष होते आणि काही काळ इंग्लंडच्या संसदेसाठीही काम केले. त्यांचे निधन वीस मार्च सतराशे सत्तावीस रोजी लंडनमध्ये झाले. त्यांचे पार्थिव वेस्टमिन्स्टर ॲबीमध्ये दफन करण्यात आले. न्यूटन यांचे कार्य आजही संपूर्ण जगाला प्रेरणा देते आणि आधुनिक विज्ञानाचा पाया रचणाऱ्यांपैकी ते एक मानले जातात.